नमस्कार मित्रांनो, NK मित्राचा सल्ला या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला जो प्रसंग सांगणार आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि फार मोठा अनुभव आहे, ज्याचा तुम्हाला जर तुम्ही योग्य बोध घेतलात तर तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीमध्ये एक मोठा पल्ला गाठता येईल. माझी मुलगी जेव्हा शाळेत जायला लागली तेव्हा सुरुवातीच्या काळात ती कधीकधी तिला शाळेत जायचा कंटाळा यायचा आणि तिच्या सुरुवातीच्या ज्युनियर KG senior KGच्या काळात माझी पत्नी जस्ट म्हणजे काही वर्षापूर्वी, 1-2 वर्षापूर्वी ती आजारातनं पूर्ण बरी होऊन व्यवस्थित झाली होती आणि ती तिला शाळेत न्यायचं आणि आणायचं काम करत होती, कारण ती गृहिणी होती. परंतु ती शिक्षण क्षेत्रात पूर्वी तिने काम केलेलं असल्यामुळे तिला शिक्षणाचं महत्त्व योग्य प्रकारे माहिती होतं आणि त्यामुळे ती असं अनेक वेळा झालेलं आहे की कधीतरी तिला बरं नाही आहे, तिला ताप आला आहे, तरीही ती त्या परिस्थितीतही मुलीला शाळेत सोडायची. तिने ज्युनियर KG, senior KG, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, 4 वर्षामध्ये मुलीने शाळेत एकही सुट्टी झाली नाही. 100% माझी मुलगी शाळेमध्ये प्रेझेंट होती. या 4 वर्षामध्ये सुरुवातीला मुलीने कधीकधी आडकाठी करण्याचा प्रयत्न केला, तिने कधीकधी नाराजी व्यक्त केली, कधीतरी तिला शाळेत जायचं नसायचं, पण माझी पत्नी स्वतः आजारी असताना देखील तिला शाळेत पोचवायची. ह्या सगळ्या गोष्टीचा माझ्या मुलीच्या मनावर दूरगामी परिणाम झाला आणि हा आम्ही अनुभव घेतला. 5वी 6वीमध्ये ती गेल्यानंतर ती स्वतःच शाळेत जायला मागे लागायला लागली. म्हणजे आपण जर तिला सांगितलं कधीतरी की आज इकडे जायचं आहे तर शाळेत आज जाऊ नको, तर ती रडायची, नाही नाही मला शाळेत जायचंच आहे. आणि तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या मुलीने पहिली ते 10वीपर्यंत शाळेमध्ये एकही सुट्टी घेतलेली नाही. आमच्याकडे तिचे पहिली ते 10वीपर्यंतचे 100% प्रेझेंटीचे 10 सर्टिफिकेट्स आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी. पण ह्याच्यामध्ये जे खरं क्रेडिट आहे, खरं जे श्रम घेतलेत ते माझ्या पत्नीने घेतले. तिने अनेक वेळा स्वतः आजारी असूनही मुलीला शाळेत सोडलेलं आहे आणि याचा माझ्या मुलीच्या मनावर दूरगामी परिणाम झाला आणि तिने 10वीपर्यंत शाळेत कधीही सुट्टी घेतली नाही. आम्ही कधी तिला सांगितलं तर ती म्हणायची नाही नाही शाळेत गेलंच पाहिजे. आणि तिला शिक्षणाचं महत्त्व माझ्या पत्नीच्या या कृतीमुळे एवढं समजलं, एवढं तिच्या मनावर बिंबवलं गेलं की शिक्षणापेक्षा इतर कुठलीच गोष्ट महत्त्वाची नाही, शिक्षणापेक्षा माझ्या आईची हेल्थही महत्त्वाची नाही, हे तिच्या मनावर बिंबलं गेल्यामुळे तिने शिक्षणाला प्राधान्य दिलं आणि 10वी म्हणा 12वी म्हणा पूर्ण करिअरमध्ये तिला 90%पेक्षा जास्त मार्क्स मिळाले. आता ती उच्च शिक्षण घेत आहे, पण माझ्या पत्नीने तिला हा जो लहानपणी धडा घालून दिला की शिक्षण फार महत्त्वाचं आहे, ते तिच्या मनावर कायमचं बिंबवलं गेलं.
ह्या प्रसंगातून मी एक गोष्ट शिकलो की जर तुम्हाला मुलांना काही शिकवायचं असेल तर नुसतं तोंडाने सांगून शिकवता येत नाही, त्याच्यासाठी आपण स्वतः तसे कष्ट घ्यावे लागतात. आणि हे माझ्या पत्नीने योग्य प्रकारे घडवून आणलं. मी तिचा ऋणी आहे. आज ती हयात नाही आहे, पण तरीही तिने हे जे शिकवलं माझ्या मुलीला, त्याच्यामुळे तिच्या मनावर कायमस्वरूपी कोरलं गेलं. आणि शिस्त आणि वेळेचं महत्त्व हे या घटनेतनं तिला कायमस्वरूपी याची जाणीव झाली. मी माझ्या पत्नीचा ऋणी आहे. आपणही जर आपल्या मुलांना आपल्याला काही शिकवायचं असेल तर तुम्ही TV बघाल आणि मुलाला अभ्यास करायला सांगाल तर त्याला अभ्यासाचं महत्त्व कधी समजणार नाही. त्याने अभ्यास करताना आपल्या घरातला TV बंद असायला हवा ह्याची जाणीव तुम्ही ठेवलीत तर तुमचे मुलं तुम्हाला अभ्यासात एकदम चांगला रिझल्ट आणून देतील याची मला खात्री आहे. त्यामुळे मुलांना शिस्त किंवा भविष्य त्यांचं घडवताना आपणही काही पथ्य पाळली पाहिजेत ह्याचा बोध मी घेतला तसा तुम्ही तो घ्यावा आणि आपलं उज्ज्वल भवितव्य घडवावं. धन्यवाद.